लक्ष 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 लक्ष.
आदिवासी विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षणाची कटिबद्धता, डॉ अशोक उईके. इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव येथील शासकीय इंग्रजी माध्यम निवासी आश्रमशाळेत शाळा प्रवेशोत्सव व विविध उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण व दर्जेदार शिक्षणासाठी विभाग कटिबद्ध असल्याचं सांगितलं. राज्यातील 1051 आश्रमशाळांमध्ये विद्यार्थ्यांसाठी शिक्षक उपलब्धता, शैक्षणिक साधन सामग्री, निवास, पोषण व सुरक्षा यावर भर देण्यात येत असून शिक्षण व्यवस्थेला अधिक प्रभावी बनवण्यासाठी बाह्य स्रोतांद्वारे शिक्षक भरती करण्याचा निर्णय घेतल्याची माहिती त्यांनी दिली. कार्यक्रमात डिजिटल क्लासरूमचे उद्घाटन, नवविद्यार्थ्यांचे स्वागत, गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव, आरोग्य किट व वाहनांचे वाटप तसेच स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आलं. 15 ते 30 जून 2025 या कालावधीत धरती आबा जनभागीदारी अभियान राबवण्यात येणार असून त्या अंतर्गत आवश्यक दस्तऐवज व आरोग्य सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. यावेळी मंत्री उईके यांनी प्रचार रथाला हिरवा झेंडा दाखवून अभियानाचा शुभारंभ केला. नाशिक Laksh News bureau report, Nashik.